म्हणजे नाही शिकून आले, शिकून नाही आले ते.
परत एकदा विनंती, तिघं चौघं.
त्यांना काय शिकवू, तुला काय वाटतं काय शिकवणार त्यांना? मैं कुछ अलग ही सिखाऊंगा. स्टार्टिंगला आणि शेवटला. हा ठीक, नाही स्टार्टिंगला पण बोलूया. ठीक आहे, चाल.
मॅडम तिकडं व्हा थोडं. हां.
सर्वांना नमस्कार. वास्तवात ज्यावेळा पोस्टर कॉम्पिटिशन संबंधी माहिती मिळाली, मी प्रत्येक वर्षी पाठीमागच्या वर्षीही सहभागी झालो होतो, पण काही कारणामुळं येता आलं नाही. पण ह्या वर्षी आपण जायचंच, काही असो. जे जोशी सर आहेत, मॅडम आहेत, यांच्या संपर्कात राहिलो. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण आयोजित Vikramgad high school and junior college Vikramgad, जिल्हा पालघर. वस्तुवादी कशाही पद्धतीने असो, मुलांनी मुलांना याची गोडी लागावी, ह्याच्यामध्ये जे ठोकतळे आहेत, ड्रॉबॅक आहेत, हे त्यांच्या लक्षात यावेत. आणि ह्या जी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन आहे. एक विषय नवीन आहे, ज्यांना कोणाच्या डोक्यातही नव्हता अशा पद्धतीचा विषय आहे. आता कशी कल्पना, मराठी विज्ञान परिषद सरांनी सकाळी सांगितलं की विज्ञान रंजन नावाची एक स्पर्धा, एक वर्ष आम्ही या ठिकाणी आलो होतो विज्ञान रंजन स्पर्धेला पालघरहून. आणि ज्या वेळा ही मुलं स्वतः करत होती एवढा आनंद वाटत होता की खरं इन्व्हॉल्व होऊन हे स्वतः यांनी बनवलेले आहेत, स्वतः कसे करतो का, सगळा ग्रुप होता, एकमेकांना विचारून करत होते. आणि हे खरं कौशल्य आहे, या स्पर्धेचं खरं कौशल्य आहे. विषय घण आहे, विषय पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, त्याच्याशिवाय माणूस संध्याकाळी झोपू शकणार नाही, सकाळी उठू शकणार नाही अशी अवस्था आहे. तरी सुद्धा याचे ठोकताळे काय आहेत, नेमकं आपण मोबाईलपासून दूर राहू शकत नाही आणि मोबाईलशिवाय जगू शकत नाही. तरी सुद्धा या मुलांनी अशा पद्धतीने केलेले भरपूर चांगल्या चांगल्या पद्धतीची पोस्टर होती. अशाच पद्धतीने आमच्याही शाळेनं साजरे केले केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद देतो. नमस्कार.
तर हा विषय अ, तुम्ही मांडलाय मोबाईल, हा खूप चांगला आहे. याच्यामुळे जे आम्ही ज्या लोकांना प्रदर्शित केलं आहे प्रदर्शन, जे पोस्टरबद्दल आम्ही जी माहिती अ, सांगितली लोकांपर्यंत पोहोचवली आहे, ती त्यांना समजेल याची मी खात्री देतो आणि त्यांच्यात सुधारणा होईल व समाजातसुद्धा सुधारणा होईल. मोबाईलचा कमीत कमीत वापर होईल व चांगला वापर होईल. आणि आता आपण सुरुवात करूया पोस्टर. आता या पोस्टरमध्ये काय दाखवलं आहे की इथे हे अ, हा मुलगा आहे तो एका अडचणीमध्ये सापडला आहे. लोक त्याला वाचवण्याच्या ऐवजी त्याची पहिला व्हिडिओ काढतायत, मग त्याला वाचवतायत. आणि आता तुमची समजा आजी असू दे, तुमची शिवा अ, तुमची आई असू दे, ती तुम्हाला झोपवताना काय करायची, अंगाई गीत गायची किंवा ती तुम्हाला अ, समज तुम्ही रडत असाल किंवा तुम्ही काय खात नसाल तर तुम्हाला ती काय खेळणं दाखवायची. पण आताच्या काय असू दे की मुलगा र रडायला लागला लगेच त्याच्या हातात फोन दिला जातो. जर तो झोपत नसेल लगेच फोन दिला जातो.
हा महत्त्वाचा फरक झालेला आहे मोबाईलमुळे. आणि मोबाईल हा काढला का? कारण की आपल्या आपल्यामध्ये संपर्क व्हावा, संवाद व्हावा. पण आज आपण त्याचा वेगळ्या प्र प्रकारे त्याचा वापर करतो. त्याचा आपण मनोरंजनासाठी वापर केला पाहिजे, पण कमीत कमीत केला पाहिजे. आणि नंतर इथे असं दाखवलं की आई दाखवली आहे, फोन बघते, तिचा बाळ पडला आहे, त्याचा बाळ, तरी पण तिला ते सूद नाही आहे, म्हणजे तिचं भान नाही आहे. आणि नंतर आपल्याला काय वाटतं की आपण फोन चालवतो, आपण बटणं दाबतो, आपण काय जे कंट्रोल करतो, पण ॲक्च्युली फोन आपल्याला कंट्रोल करतो. फोन बर बनवण्याच्या मागचं हे म्हणजे एवढं डोकं लावलं त्याच्यात की एखादा कोणचा कोणताही माणूस असेल तो त्याच्यामध्ये गुंतून जातो. अँड नंतर मग इथे काय दिलं, do not share your password. म्हणजे आता काय होतं की आपल्याला बहुतेक फोन येतात, त्याच्यावर सांगतात का तुम्ही एवढे एवढे प पैसे इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला त्याचे दुप्पट पैसे मिळतील, तुम्हाला त्याचा कमिशन मिळेल, त्याचा तुम्हाला जास्त पैसे मिळतील. पण हे काही सर्व खोटं असतं आणि याच्यामुळे आपलेच पैसे व आपलीच पर्सनल इन्फॉर्मेशन जाते त्यांच्याकडे. आणि नंतर इथे दाखवले की मोबाईलने आपल्याला एवढा कंट्रोल केलं की त्याच्याने हे ॲप बिप्स आहेत ते आपल्या डोक्यात मेंदूमध्ये शिरकाव केलेलं आहे. आणि नंतर इथे तुम्हाला दाखवते की सोशल मीडिया, सोशल मीडियाचे काही चांगले फायदे व फायदेही आहेत. त्याच्यापैकी मी त्याचा तोटा सांगतोय की याच्यामध्ये काय सेफ्टी, म्हणजे त्याच्यामुळे आपले पर्सनल जी माहिती असते ती दुसऱ्यापर्यंत पोहोचू शकते. आणि माइंडलेस स्क्रोलिंग म्हणजे त्याच्याने आपण हिप्नोटाईजसुद्धा होऊ शकतो. त्याच्याने आपले जे त्याच्यामुळे आपल्याला भानही नसतं की आपण काय खातोय का आपण झोप लागले आपल्याला, त्याचं काहीच भान नसतं. आणि तर दिलं आहे की बॅड इन्फ्लुएन्समध्ये दाखवलं आहे की याच्यामध्ये ड्रग्स बिग्स दाखवलं. आपण बघतोय, रील्स बघतो, याच्यावर काय दाखवतात की गुटखा खातात, बोलो जुबा केसरी असे ॲड करतात. त्याच्यामुळे काय होतं की आपण त्याचा लहान मुलाला स सवय असते की जे आपण बघतोय ते आपण प्रत्यक्षात परिवर्तन करतोय, त्याचा ते मुलं लहान मुलाला सवय असते, त्याच्यामुळे आपलाच शारीरिक तोटा होतो. आणि नंतर इथं फेक न्यूज, म्हणजे जर समजा इथं समजा कोणाचा एखादा बॉम्ब बिम पडला, बॉम्ब पडला समजा, तर तो खोटा खोटा असेल पण तो न्यूजपर्यंत आता त्याला मीठ मसाला लावून अधिक माहितीमध्ये सांगितला जातो, त्याच्याने आपलेच आपलाच भांडण विवाद होऊ शकतो. आणि नंतर याचा जे तोटा आहे त्याचा फायदा दिला आहे, त्याचे चांगले परिणाम दिले. कनेक्शन, मग त्याच्याने आपण संवाद साधू शकतो लवकरात लवकर. आणि नंतर एंटरटेनमेंट, त्याच्यामुळे आपला मनोरंजन होतो, पण तो कमीत कमीत केला पाहिजे, आपण जास्त नाही केला पाहिजे. आणि याच्यानंतर दाखवले की आपण सर्च केलं, गुगल बिगलला सर्च केलं, त्याच्याने आपण विविध प्रकारच्या क कला शिकू शकतो, काय आर्ट्स असेल जे आपल्याला करायचं ते. आणि नंतर सर्च म्हणजे आपण विविध प्रकारची माहिती गोळा करू शकतो, ते सुद्धा नॉलेज नॉलेज आपण प्राप्त करू शकतो. आणि एक्सप्रेशन म्हणजेच काय होतं की आपण जे आता समजा एका नेत्याने काम केलं आहे त्याच्यावर आपण टीका करू शकतो, का ते वाईट आहे का चांगलं आहे, त्याला आपण प्रोत्साहन देऊ शकतो.
Thank you. एवढंच बोलायचं होतं. मला सांगण्याचा दृष्टिकोन एवढाच आहे की तुम्ही फोन वापरा, पण कमीत कमी प्रमाणात वापरा, त्या चांगला फाय चांगल्यासाठी वापर करा. धन्यवाद.
सगळ्यात पहिले मी जे सांगेल की आता जे पण आता गरीब जे माणसं आहेत, फॅमिली आहे, त्यांना कसं काय काय जे चांगले घरातले जे माणसं आहेत ते मदत करतात, बरोबर? तर ते मदत करतात काय काय आपण लॉकडाऊनमध्ये बघितलंच असेल की ना, असं मदत करताना फोटो काढतात, व्हिडिओ काढतात, मी ह्यांना मदत केली. तर ह्याच्यातून आम्ही संदेश दिले की do good with intention, not for attention. दुसऱ्यांना दिखावपणासाठी तर नाहीच, पण आपल्या चांगल्या अटेन्शनसाठी किंवा चांगल्या दृष्टिकोन, चांगल्या मनाने आपण त्यांना दिले पाहिजे, मनापासून दिले पाहिजे. ह्यातून आम्ही डिस्क्राईब केलेले आहे. आणि आणि ह्याच्यामध्ये काय आहे आता बघा, आता जास्तीत जास्त दारू पिण्यापेक्षा जास्तीत जास्त फोन बघतात. तर फोन बघण्यामुळे किंवा मेसेज केल्यामुळे ना गाडी चालवता चालवता फोन करतात, फोनवर बोलतात, तर त्यामुळे असे ॲक्सिडेंट जास्त पाहायला भेटतात आपल्याला. त्यानंतर ही मुलगी पाण्यामध्ये डुबते पण हे सगळे व्हिडिओ काढतात ते, पण तिला कोणी वाचवत नाही. आता सुद्धा आपल्या कुठे म्हणजे इथे रस्ता झालं कुठे ॲक्सिडेंट, पण सगळ्यात पहिले खिशातून फोन निघेल, तर कोणी वाचवा जाणार नाही आधी. नंतर आता दरी, आता कसं पावसाळा चालला, आता कसे माणसं जातात ते दरीवर वगैरे फोटो काढायला, तर त्यांनी काय की असं सेल्फी वगैरे काढण्यामुळे असे पडतं किती सारे ॲक्सिडेंट होतात त्यामुळे. त्यानंतर आता लहान बाळ थोडं तरी रडलं का आपण आई लगेच हातात मोबाईल देते. नंतर आता फोन जास्तीत जास्त पर्चेस केल्यामुळे ना चोर जास्त वाढलेले आहेत. आता आपण बघतो किती लोकसंख्या आहे, लहान पोरांकडे पण फोन असतात, तर त्यामुळे जास्त चोर वाढले. आता ही फॅमिली आहे, या फॅमिलीमध्ये जेवण वाढले. आता आजी जी आहे तर पहिले तर काही असं फोन नव्हता, तर त्यामुळे त्यांना फोनची काही सवय नाही. पण जे यावेळेस जे आहे ते लहान मुलगी पण फोनवर बघते, बाई पण ती फोनवर बघते, तिथे जेवण वाढलं तर त्या आजीला काय वाटतं की माझ्यासोबत कोणी संवाद साधावा, एकत्र जेव जेवावं. तर यातून आम्ही डिस्क्राईब करून सांगितलं की मोबाईल सोडा, नाती जोडा.
गुड आफ्टरनून, माझं नाव कल्पना आहे. अ, या पोस्टरमध्ये मी असं डिस्क्राईब केलं आहे की असं म्हणजे आपल्याला वाटतं की आप आपल्या माइंडमध्ये असं आहे की आपण फोनला कंट्रोल करतो, त्याच्यावर आपलं कंट्रोल आहे. आपण त्याला बोलतो की हे चॅट सेंड कर, फोटो सेंड कर आणि शो न्यूज दाखव मला, असं असं दाखवलेलं आहे. पण इन रियालिटी असं आहे की आपल्याला फोन कंट्रोल करतो आहे. तो आपल्याला बोलतो आहे मला टायमावर चार्ज कर, हे फोटोज बघ, मेसेजेस बघ आणि ईमेल बघ, काय आलेलं आहे ह्याच्यात दाखवतो आहे. तो आपला म्हणजे फोनमध्ये एवढं आपलं लक्ष आहे की आपल्याला काय समजतच नाही आजूबाजूला काय चाललं आहे. एकदा आपण पाच दहा मिनटासाठी फोन घेतला तर आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीत काय चालू आहे, कोण काय करतं आहे ते काहीच समजत नाही. आणि आपण फोन एक असा गॅजेट आहे की तो आपला एवढा अट्रॅक्ट करतो की आपण त्याची गुलामीच करू शक करतो. आणि त्याच्याशी रिलेटेड एक सायबर क्राईम आहे. सायबर क्राईम म्हणजे ते एक लॅपटॉपने घडतं, फोनमध्ये जे जे फोनमध्ये जे ॲप्स असतात त्याच्यामुळे घडतं. आणि त्याच्यातून वाचण्यासाठी आपण आपले जे पासवर्ड्स आहेत ते खूप स्ट्रॉंग ठेवावे आणि कोणाला शेअर न करावे.
हाय, माझं नाव स्वरा आहे. ह्याच्यामध्ये हे ॲप्स दिले आहेत. हे ॲप्स सगळ्यांच्या मोबाईलमध्ये असतात. तर व्हॉट्सअपमध्ये असं आहे की आपले जे रिलेटिव्ज असतील त्यांचा बड्डे जरी असला तरी ते समोरून विश नाही करत, त्यांना मेसेज पाठवतात हॅपी बड्डे असं. आणि इंस्टाग्राममध्ये असं आहे की ते रील्स खूप बघतात, टाईम मॅनेजमेंट त्यांचा नसतो. ते म्हणतात की आता अर्धा तास घेऊ, पण नाही, ते दोन दोन तास रील्स बघत राहतात. त्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यांवरती पण परिणाम होऊ शकतो. आणि यूट्यूबवरती असं आहे की आता लहान मुलं खूप रडतात मोबाईलसाठी, तर ते यूट्यूबवरती जास्त ॲक्टिव्ह असतात. तर जी जेवण्यासाठी आई त्याला भरवत असते ना, तर म्हणजे त्यांना जेवढं हे करायचं असेल तेवढं ते करतात. ते असं म्हणत नाही की नको म्हणून, त्याच्यामुळे पण मुलांवरती परिणाम होऊ शकतो. आणि स्नॅपचॅटवरती असं आहे की आपल्या आता आपल्या घरी सगळे बाप्पा आलेत आता, तर बाप्पाला आपण नैवेद्य देतो ना मोदक, तर ते आधी नैवेद्य द्यायच्या आधी आपण स्नॅप काढून अपलोड करतो स्नॅपचॅटला. आणि आधी कसं होतं, स्नॅपचॅट नव्हता तर सगळे पाया पडायचे आधी जाऊन, पण आधी त्या मूर्तीचा फोटो काढतात, स्नॅप काढतात आणि अपलोड करतात. तेवढं ह्याच्यामध्ये दिलं आहे.
या चित्रात असे दाखवले आहे की एक मुलगी आहे किंवा विद्यार्थी असतात ते आपण अभ्यास करत नाही. जर ते अभ्यास नाही करत मग त्यांचे त्यांना जे आपण अभ्यासाला सांगितलं का ते अभ्यास करत नाही आणि सांगतात का आम्ही मोबाईल वगैरे अभ्यास करतो, तर त्याच्यामुळे त्यांचं ते रिमाइंडेशन वगैरे असतं ते नीट होत नाही. आणि मोबाईल नीट मोबाईलवर जास्त केल्यामुळे त्यांचे वाचण्याची जी कौशल्य आहे ते नीट राहत नाही, त्याच्यामुळे त्यांना नुकसान होतो आणि जास्त मोबाईल बघितल्यामुळे त्यांचे डोळे पण खराब होतात. या चित्रात असे दाखवले या चित्रात असे दाखवले आहे की आपण ज्याप्रमाणे रॉबर्टला कमांड देतो की असं असं कर, त्याचप्रमाणे आता फोन आपल्याला कमांड देतो की असं असं कर किंवा असं असं कर. तर या चित्रात असे दाखवले. आणि याच्यामध्ये असं दाखवले आहे की जे प्रवास करतात किंवा गाडी वगैरे चालवतात की ते फो गाडी वगैरे चालवताना फोन आपल्यासोबत ठेवतात किंवा मॅसेज वगैरे चालू ठेवतात किंवा स्नॅप वगैरे पण ते काढत बसतात, त्याच्यामुळे अपघात होतात आणि मग त्यांचा जीव जातो. या चित्रात असे दाखवले आहे की जे क्राईम्स असतात ते होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोन आपल्याला हाताला एवढं म्हणजे हे करून ठेवलं आहे की आपल्या हातापासून आता फोन सुटत नाही. आपण सकाळी लवकर उठतो. जर आपण समजा विद्यार्थ्यांना सांगितलं की अभ्यास करायला सकाळी पहाटे उठा, तर ते उठणार नाही. जर आपण त्या त्यांना एवढंच सांगितलं की सम समजा तुम्हाला पहाटे पाच वाजता फोन देऊ, तर ते अलाराम लावतील आणि लवकर उठणं, जेवढा लवकर उठण्याचा प्रयास होईल ते करतील. कारण की त्यांना फोन जास्त आवडतो, मग त्यांना फोन बघायचा असतो. आता समजा आपण बाहेरच घरात कुठे फोन ठेवला आहे, समजा कोणाचा फोन वगैरे आला तर आपण धावत येतो आणि समजा नाही आला तर आपण सांगतो की त्याचा फोन वगैरे नाही आला. अजून गोष्ट म्हणजे वाढदिवस वगैरे असला कोणाचा किंवा काय पण असलं तर आपण त्याला मॅसेज वगैरे टाकतो की हॅपी बर्थडे वगैरे. पण आपण जर समोर जाऊन संवाद केला, जर लांब राहत असतील तर ठीक आहे, किंवा आपण लांब राहत असतील तर फोन वगैरे पण करू सांगू शकतो. ते याचे चांगले फायदे आहेत. धन्यवाद.
मोबाईल सोडा आणि नाती जोडा.